सिन्नर येथील मोहदरी घाटात बर्निंग बसचा थरार, दहा प्रवासी सुखरूप बचावले. नाशिक पुणे महामार्गावरील मोहदरी घाटामध्ये रात्री आठ वाजेच्या सुमारास बर्निंग बसचा थरार बघायला मिळाला. बस चालक व वाहकाने प्रसंगावधान राखल्याने बसमधील दहा प्रवासी सुखरूप बचावले. सिन्नर आगाराची बस क्रमांक एम एच चाळीस एन चौऱ्याण्णव एकवीस ही नाशिक येथून सिन्नरकडे काही प्रवासी घेऊन येत होती. मोहदरी घाट परिसरात बस आली असता अचानक बसच्या इंजिनने पेट घेतला. बसला आग लागल्याचे लक्षात येताच चालकाने प्रसंगावधान राखत बस रस्त्याच्या कडेला घेतली. चालकाने व वाहकाने बसमध्ये असलेल्या दहा प्रवाशांना तात्काळ खाली उतरवत बस रिकामी केली. त्यानंतर काही वेळातच बसच्या पुढील बाजूने पूर्णपणे पेट घेतला. काही क्षणातच बस आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. आगीची माहिती मिळताच सिन्नर नगर परिषद व एम I D सीचे अग्निशमन बंब तात्काळ घटनास्थळी पोहोचले. अग्निशमन जवानांच्या अथक परिश्रमानंतर आग विझवण्यास त्यांना यश मिळाले. मात्र तोपर्यंत बसची पुढील बाजू जळून खाक झाली होती. दरम्यान आगीमुळे काही काळ महामार्गावर वाहतुकीचा खोळंबा झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी येत वाहतूक सुरळीत केली. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.